तोडा, फोडा आणि राज्य करा. ब्रिटिशांचा हा आपल्यासोबतचा फेवरेट फंडा होता. आता ट्रम्प स्वतःच्या लोकांसोबत तेच करतोय. आजपासून ट्रम्प इंडियावर 25% Tariff लावतोय. त्याच्या ट्विटमध्ये त्यांनी दिलेलं कारण की भारत स्वतःच अमेरिकेवर खूप अबनॉक्शियस Tariff लावतं आणि आता तो फिट्टमफाट करतोय. भारत अमेरिकेवर ऑलमोस्ट 17% Tariff लावतो आणि अमेरिका आपल्यावर ऑलमोस्ट 3%, कारण की आपल्याला आपली ॲग्रिकल्चरल आणि मॅन्युफॅक्चरिंग इकॉनॉमी जपायची. आपण पाहिलंय ब्रिटिशच्या काळापासून की कसं आपलेच रॉ मटेरियल्स एक्सपोर्ट होतात आणि आपल्यालाच ते इम्पोर्ट करावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिका आपल्यावर खूप जेनेटिकली मॉडिफाईड प्रॉडक्ट्स पुश करते, पण आपण भारतात फक्त एकच GMO product allow केलाय, BT कापूस. आपल्याला समजलं की ह्याचा प्रभाव आपल्या शेतकऱ्यांवर काय पडतोय आणि आपण तो पूर्ण फंडा बंद केला. इनफॅक्ट अमेरिका अशी पण एक ट्रीटी आपल्यावर पुश करत होतं ज्याच्याने कॉर्पोरेट्सला आपल्या शेतीच्या धान्यावर पेटंट्स मिळाले असते, पण आपण ती ट्रीटी रेझिस्ट केली आणि त्याच्यापेक्षा आपलाच एक कायदा बनवला, the plant varieties act, ज्याच्याने आपल्या शेतकऱ्यांना प्रोटेक्शन पण मिळेल. जे त्यांनी त्याच्या ट्विटमध्ये इतकं म्हणलंय ना, मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त तो लपवतोय. तुम्हाला काय वाटतं? आम्ही या विषयाबद्दल काही मिस करतोय का? आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की अशा विषयांबद्दल आम्ही जास्त बोलायला पाहिजे, तर आम्हाला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा.